Tasgaon Kavathemahankal विधानसभा मतदारसंघात मतदानास उत्साहात सुरुवात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे उमेदवार संजय काका पाटील यांनी त्यांच्या चिंचणी या गावी आपला मतदानाचा हक्क बजावला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार रोहित पाटील यांनी त्यांच्या अंजनी या गावी मतदान केले. महाराष्ट्रातल्या सर्वात हाय व्होल्टेज समजल्या जाणाऱ्या तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये आज सकाळपासूनच मतदानाच्या दिवशी मतदारांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येत आहे. प्रत्येक मतदान केंद्रावरती सकाळपासूनच मतदारांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अजित पवार गटाचे उमेदवार संजय काका पाटील यांनी आज सकाळी लवकर त्यांच्या चिंचणी या गावातील मतदान केंद्रावरती उपस्थित राहून आपला मतदानाचा हक्क बजावला. तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार रोहित पाटील यांनी त्यांच्या अंजनी या गावातील मतदान केंद्रावर जाऊन रांगेत उभारून आपला मतदानाचा हक्क बजावला. अत्यंत अटीतटीच्या होत असलेल्या या निवडणुकीमध्ये तासगाव आणि कवठेमहांकाळ या दोन्ही तालुक्यातील एकशे नऊ गावातील तीनशे आठ मतदान केंद्रावरती मतदारांचा आज खूप चांगलाच उत्साह जाणवत आहे. प्रत्येक मतदान केंद्राच्या बाहेर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या असून दोन्ही गटातील कार्यकर्त्यांचा प्रचंड आत्मविश्वास आणि चुरस दिसून येत आहे. तासगाव कवठेमहांकाळ हा मतदारसंघ राजकीयदृष्ट्या हाय व्होल्टेज आणि अत्यंत संवेदनशील असल्यामुळे प्रशासनाने प्रत्येक मतदान केंद्रावर उत्तम असे नियोजन करून चोख असा पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. संवेदनशील मतदार केंद्रावरती सीसीटीव्ही कॅमेरे लावून कायदा व सुव्यवस्था बिघडणार नाही याची काळजी घेतली असल्याचे दिसून येत आहे. महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी आबासाहेब चव्हाण, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.